मी पूजा. मला भरपूर लोक अशी कमेंट करतात की हे मुलगा कोण आहे, हा माणूस कोण आहे. तर मला त्या लोकांना सांगायचं आहे की हे माझे मिस्टर आहेत आणि हे माझा छोटासा मुलगा आहे. तर ही अशी आमची छोटीशी फॅमिली आहे. तर मला असं सांगायचं आहे की हात जोडून माझी नम्र विनंती की कुणीही वाईट कमेंट करू नका, कारण हे माझे मिस्टर आहेत. बोला तुम्ही.
तर सर्वांना आम्हाला एकच सांगायचं आहे, भरपूर लोक आम्हाला जे आहे वाईट कमेंट करत आहे, तर मला त्यांना एकच सांगायचं आहे की कुणीही वाईट कमेंट करू नका. आम्ही भरपूर छान छान असे व्हिडिओ, मोटिवेशनचे व्हिडिओ आम्ही टाकतो यूट्यूबला. ज्यांना चांगलं वाटत नाही त्यांनी पाहू नका, पण कुणीही वाईट कमेंट करू नका. यश हाय बोल,
हाय म्हण बाळा, हाय म्हण.
हाय बोल यश.
यश झोपेतून उठलाय ना, त्याच्यामुळे ते नाही करत.
तर सर्वांनी खुश राहा आणि व्हिडिओ पहा. एवढं आम्हाला सपोर्ट केलं, एवढं आम्हाला लाईक बस.
<laughs>
असं नाही.